माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज मी तुम्हाला वेगवेगळ्या ब्लाऊज डिझाइन दाखवणार दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आपला हा पहिला ब्लाऊज आहे आणि पहा त्याच्यावर सिम्पल ब्लाऊज आहे हा. हा काही डिझाईन वगैरे त्याला बनवलेली नाही आहे. साडी पण अशाच कलरची होती ह्या ब्लाऊजची आणि सिम्पल आहे हा. त्याला काही फक्त इथं दोरीची पायपिंग टाकलेली आहे, पण त्याला दुसरा एक्स्ट्रा कापड न लावता त्याच कलरची टाकलेली आहे म्हणजे. आणि या आतून पहा त्याला कॅनव्हास लावून घेतलेला आहे. आता सिम्पल गळा आहे, त्या दोरीची पायपिंग टाकल्यामुळे त्याला मी कॅनव्हास लावलेला आहे. आणि हा काही जास्त डीप नव्हता, थोडासा छोटाच गळा होता हा. आणि हा आहे आपला दुसरा ब्लाऊज. तर पहा याच्यावर तुम्हाला दिसत असेल हत्तीची डिझाईन आहे. तर असे ब्लाऊज आहेत ना ट्रेंडी आहेत, म्हणजे जे आपले फ्लॉवर पेटल्सचे जे ब्लाऊज असतात किंवा हे असे ॲन्शियंट जे डिझाईन असतात ज्याच्यावरती ज्या ब्लाऊजवरती ते छा घालायलाही छान वाटतात आणि आता सध्या हे ट्रेंडी आहेत. आता हा ही साडी आहे ना, ही साडी अशाच कलरची आहे या ब्लाऊजवरची आणि साडीवरती पूर्ण अशा हत्तीने भरलेली होती ती साडी. तर छान वाटतात असे म्हणजे घालायला लुकही छान वाटतं. आपण कोणत्या साडीवर यूज केले असे ब्लाऊज तरी ते यूज होऊन जातात. आणि सिम्पलच गळा आहे हा पण. आता एक्स्ट्रा कापड लावलेलं आहे मी हे. त्याच्या आत तुम्हाला येलो कलर दिसत असेल तर एक्स्ट्रा माझ्याकडं कापड होतं थोडंसं येलो कलरचं, ते मागच्या साईडने दोरीची पायपिंगच टाकलेली आहे त्याला. त्याला पण मी काय केलेलं आहे, कॅनव्हास टाकून घेतलेला आहे आणि आतून. आणि ही पट्टी थोडीशी उरलेली होती साडीच्या पीस कापला होता तेव्हा मी, तर ही मागच्या साईडने लावलेली ही पट्टी तुम्ही आतून पहा, थोडीशी अशी अटॅच करून घेतलेली आहे. पट्टी लावलेली ही काही डिझाईन नाही आहे, गोल्डन कलरची पट्टी त्याच्यावरती लावलेली आहे. आणि इकडं स्लीव्हजवरती ऑलरेडी त्याच्या गोल्डन कलरची पट्टी होती त्याला, त्यामुळे खालून अशा कलरची पट्टी लावलेली आहे मी. आणि हा पण सिम्पल ब्लाऊज आहे, थोडासा ग्रीनिश कलर आहे ब्लाऊजचा. आणि इकडं पहा त्याच्यावरती कॉपर आहे, कॉपरची डिझाईन आहे या स्लीव्हजवरती, त्यामुळे कॉपरची इथं पायपिंग टाकून घेतलेली आहे. मागच्या साईडला पण सिम्पलच आहे गळा, छोटाच आहे, जास्त मोठा नाही आहे. आणि या कस्टमरचा पहा किती एकदम छोटा गळा आहे आणि त्याच्यावरती डिझाईन आहे. आता ऑलरेडी मशीन वर्क यायला लागले ब्लाऊजवरती, किती सुंदर आहे ते. म्हणजे थोडासा डीप होता या कस्टमरचा गळा, पण आता ही डिझाईन जाईन त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, थोडा छोटाच गळा घेतलेला आहे. थोडासा डीप घेतल्याच्या नंतर ही डिझाईन त्याच्यामध्ये निघून गेली असती. किती सुंदर आहे पहा. त्याच्यात आता हे रेड आणि कॉपरचं कॉम्बिनेशन आहे डिझाईनमध्ये. आणि खालच्या साईडला पण थोडंसं कॉपरचं डिझाईन आहे, कॉपरची डिझाईन आहे त्याच्यावरती तुम्ही पहा. सुंदर वाटतात असे जे ऑलरेडी डिझाईन आता यायला लागले आहेत ब्लाऊज पीसांवरती वर्कचे, ते आता आहे सध्या ट्रेंडी, ते पण चालू आहे. तर छान वाटते पहा, किती छान कॉम्बिनेशन आहे हे. आणि हा येलो कलरचा सिम्पलच ब्लाऊज आहे, हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे पण. आणि इकडून मागच्या साईडने पहा थोडासा ग्रे कलर आहे याच्यामध्ये, ग्रे कलरच्या तुम्हाला बुट्टे दिसत असतील, त्यामुळे ग्रे कलरची पायपिंग इथे लावलेली आहे. आणि थोडासा सिम्पल म्हणजे थोडासा पानगळा शेप दिलेला आहे या ब्लाऊजला मी.